कांद्याची चटणी मी बनवून दाखवते तव्यावरची. हे 4 कांदे घेतलेले आहेत, ते कापून घेतले. जुन्या काळामध्ये न्याहारीच्या वेळी किंवा शेतात घाईगर्दीच्या वेळी जायचं असेल तर कांद्याची चटणी बनवून द्यायची. अतिशय घाईघाईनी हे खायला बरी असते कांद्याची चटणी. तर मी बनवून दाखवते. हे कांदे काळे डाग पडतपर्यंत याला भाजून घ्यायचं. कांदे भाजलेले आहेत. एक पळी तेल, अर्धा चम्मच मीठ टाकते. मिठामुळे तेल उडत नाही कांद्याचं. तर याला परत छान भाजून घ्यायचं. डब्यावर वगैरे ही चटणी तुम्ही देऊ शकता. अशी पण भाजी काही नसेल घरी त्यावेळी तुम्ही अशी कांद्याची चटणी बनवून खाऊ शकता. अर्धा चम्मच टर्मरिक पावडर, 1 चम्मच तिखट पावडर, एवढंच साहित्य टाकायचं. आता याला फ्राय करून घ्यायचं. आपली चटणी तयार झाली आहे. हे तिखट, मीठ, हळद हे सगळं छान फ्राय करून घ्यायचं. चटणी तयार झालेली आहे. बघा किती सुंदर ही चटणी झालेली आहे. खाऊन बघा, माझ्या पद्धतीने बनवून बघा.